नमस्कार माझ्या शेतकरी भावांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत केंद्र सरकारने कापसाबाबत घेतलेले काही मोठे निर्णय. त्या निर्णयाचा थेट कापसाच्या भावावर मोठा परिणाम दिसून येणार आहे. कापसाचा भाव किती रुपयाने वाढणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये आपण हे देखील जाणून घेणार आहे की तुम्ही सी सी आयची नोंद करून कापसाला जास्तीत जास्त भाव कसा मिळवू शकतात. चला तर मग सुरू करूया. आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. यंदा कापूस हंगामात शेतकऱ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने आयात शुल्क राहण्याची शक्यता आहे, पण त्याचवेळी भारतीय कापूस महामंडळ म्हणजे सी सी आय शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला आहे. तर या या निर्णयाचा नक्कीच कापसाच्या भावावर मोठा परिणाम दिसून येणार आहे. आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पंधरा ऑक्टोबर पासून सी सी आयची कापूस खरेदी सुरू होणार आहे. या खरेदीसाठी एक सप्टेंबर पासून नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे आणि तीस सप्टेंबर पर्यंत शेतकरी बांधवांना ही सुवर्ण संधी उपलब्ध आहे. खास गोष्ट म्हणजे यंदा तब्बल बारा केंद्रावरून एकाच वेळी कापूस खरेदीचा शुभारंभ होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचा खात्रीशी बाजारपेठ मिळणार आहे. या वर्षी शेतकऱ्यांसाठी हमीभावात तब्बल पाचशे एक्क्याऐंशी रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी आता आपला कापूस हमीभावाने म्हणजेच हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल दराने विकू शकणार आहात. खाजगी बाजारपेठेत किंवा किंमत काहीशी कमी जास्त झाली तरी सी सी आयमुळे शेतकऱ्यांना योग्य दराची ग्वाही मिळणार आहे. किसान या मोबाईल ॲपद्वारे शेतकऱ्यांची नोंदणी करू शकता येते. ही नोंदणी प्रक्रिया एकदम सोपी असून ई पीक नोंदणीसह पूर्ण केल्यास हमीभावाचा फायदा मिळतो. म्हणजे ई पीक नोंदणी अंतिम तारीख तीस सप्टेंबर आहे. त्यामुळे अजूनही ज्यांनी नोंदणी केली नाही त्यांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी, हमीभावाचा लाभ घ्यावा. आठ ते बारा टक्के क्वालिटी कापसाची खरेदी करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा चांगला प्रतिमाल योग्य किमतीची विक्री जाणार आहे. थोडे दर कमी जास्त होतील, पण हमीभावाची सुरक्षता मात्र शेतकऱ्यांच्या हाती आहे. यंदा पावसाचा हंगाम थोडा उशिरा होणे सुरू होण्याची शक्यता आहे. या त्याचवेळी सरकारकडून वाढलेल्या हमीभाव, सोपी नोंदणी प्रक्रिया आणि सी सी आयची खरेदी केंद्राची उपलब्धता यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा आधार मिळणार आहे. कल मोठ्या प्रमाणावर सी सी आय चा कल मोठ्या प्रमाणात सी सी आय खरेदीची खरेदी वाढला आहे, कारण खात्रीचा दर आणि सुरक्षित विक्री हीच खरी ताकद आहे. काही शेतकऱ्यांनी बांधवांनी नोंदणी केलेली नाही, लक्षात ठेवा, पीक नोंदणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात ती सातबाऱ्यावर नोंद होते. त्यामुळे ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करा.
टाळा आणि खात्रीशीर हमीभावाचा लाभ घ्या. शेतकरी बंधूंनो, ही होती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच घेता येणार. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर कापसाचा भाव, कांदा भाव, सोयाबीन भाव, तूर भाव बघण्यासाठी तसेच इतर पूर्ण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय बघण्यासाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येण्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.